का हो बापा, त्या गंगाच्या पोरीचं लग्न गिग्न करतात का नाही? हां, पोरका गिरका पाणी चालू आहे का तिच्यासाठी?
नाही व, यंदा लग्न नाही करत म्हणते त्या पोरीचं. राधाचीच गोष्ट करू राहिली ना तू. यंदा लग्न नाही करत म्हणते ते लोक, पोरगी शिकू राहिली म्हणते. हां, पाहू म्हणते मग समोर.
बापा बापा बापा, हां अजून किती शिकवता म्हणा बापा, किती शिकवता? हां झालं ना आता वय लग्नाचं, त्या पोरीचं वय झालं ना. हां तिच्या वयाच्या पोरी म्हटलं, हां एक एक दोन दोन लेकराच्या माया झाल्या म्हटलं, किती शिकवतात बापा पोरीले? हां इतकं शिकून बी काय करणार? हां काय करणार? चूल आणि मूल, दुसरं काय आहे? किती शिकवता म्हणा. होता माझं चांगला पोरगा होता, हं, मस्त होता पोरगा. हं, करसान तर करा म्हणा, हं, आणतो म्हणा रिश्ता.
नाही म्हणतात ना ते लोक, मग आपण काय करतो?
बरं आहे बापा. हां पोरीचं लग्न बापा वयातच चांगलं वाटते बरं, वयातच चांगलं वाटते.
एवढं काही वय नाही आहे त्या पोरीचं.
बापा बापा बापा, काय बोलता तुम्ही? आपल्या मोहिनीच्या वयाचे आहे ना बापा ते. हां मोहिनीच्या वयाचे आहे ना.
नाही नाही व, मोहिनीच वयाची नाही आहे. हं? मोहिनीपेक्षा लहान आहे ते.
काय बोलता हो तुम्ही? आपली इजाची पोरगी इजाच्या पोरीच्या बरोबरची आहे ना ते. हां दोघी जणी एकाच वयाच्या आहे, दोघी जणी एकाच वर्गात होत्या बापा, एकाच वर्गात होत्या.
मला काही नाही माहित बा एवढं, तुला लय माहीत राहते.
आता माहित नाही राहील का काय बापा, लहानपणापासून पाहिलेली आहे ना. आणि इजाची पोरगी पाहणं पाहणं, हां दोन लेकराची माय झाली ना म्हटलं ते. आणि पोरीला अजून शिकूच राहिले का, शिकूच राहिले का? करून टाका म्हणा लग्न, मग भेटेन नाही दिले, भेटेन नाही पोरगा.
आपण काय म्हणतो बुवा?
वाईटच सोय रे बापा, काही समजत नाही लोकांना, काही समजत नाही. मागच्या वर्षी बी म्हटलं होतं मी ना, तर म्हणे पोरगी शिकू राहिली म्हणे बा, हां यंदा नाही म्हणे. या वर्षी विचारलं तर म्हणते पोरगी शिकू राहिली बा, यंदा लग्न नाही करत. काय करतात मग ते?
आपण काय करतो त्याच्यात त्याची मर्जी.
बेकार कंडिशन आहे रे बापा, बेकार कंडिशन आहे.
जाऊ दे त्या साऱ्या गोष्टी सोड, माझ्यासाठी एक कप चहा बनव, चहा बनव बरं लवकर.
काय बापा, तीन तीन सुना आहे, पण मला कामं करायला लागत आहे घरातले, मला करायला लागत आहे कामं. तिघीच्या तिघी आपल्या गावाला जाऊन बसल्या, तिथंच राह म्हणत येईल म्हणा मायबापाची इथं, इथे याची काही गरज नाही आहे आता.
काहून आज सुप्रिया येणार होती ना?
येणार तर होती, काय माहित कधी येते तर मी तिची वाट पाहू राहिली ना. हां म्हटलं आली तर स्वयंपाक गिंपाक करीन म्हटलं सकाळचा, अजून पत्ता नाही तिचा. बसली म्हणे बापा बसमध्ये, आली काऊन नाही काय माहित अजून.
म्हणजे तू सुनबाईच्या भरोशावर बसली का अजून? तुला स्वयंपाकच नाही केला का सकाळपासून? पोरं काय डब्बा घेऊन गेलं तर मग?
म्हटलं होतं त्याले करून देतो डब्बे तुमचे, करतो स्वयंपाक, तुमच्या बायका आता गेलेल्या आहे म्हटलं आपल्या माहेरी, तर द्या बापा मीच बनवतो तुमच्यासाठी डब्बे गिब्बे, स्वयंपाक बनवतो. न- ते पोरं म्हणतो ते आई काही बनवू नको म्हणे, आम्ही तसंच जातो म्हणे.
मोठावाला तर घरी आहेच नाही, ते दोघं आहे त्याला तर देती.
नाही म्हणत होते ना ते, म्हणे आम्ही बाहेर काही नाश्ता गिस्ता करून घेऊ म्हणे, काही समोसे ममोसे खाऊन घेऊ म्हणे. म्हणे आई थंडीला पडू राहिली म्हणे, एवढ्या थंडीचा काही स्वयंपाक नको करू म्हणे, राहू दे म्हणे.
असं असं, पण माझ्यासाठी तर बनवशील हं? माझ्यासाठी नाही बनवशील का?
बनवतो ना बापा, बनवतो ना, तुमचा आता काच आहे मामा ग, काच आहे तुमचा, बनवतो ना. पाच मिनिट बसू द्या सुकानं.
बरं बरं, चहा बनव बरं, चहा बनव लवकर.
हां बनवतो हा. हो, काही झालं की चहा बनव, काही झालं की चहा बनव, चहा चढवून आहेच त्या गॅसवर.
आत्या काय चालू आहे?
माय बाई वा, आली का वा? बापा बापा बापा, एवढा उशीर लगे आले, तू तर साऱ्या सकाळची निघाली होती ना.
हो आत्या निघाली होती, पण बसच नव्हती ना, बसच नव्हती म्हणून टाईम लागला.
बरं झालं माय बाई आली. हां किती एले चालू आहे माये, किती एले चालू आहे. थंडीच्या कामाधंदे काही करणं नाही होत मायच्यानं. हां पुरे कामं मला करावं लागत होते, तीन तीन सुना असून एक कामाची नव्हती. हां तिघीच्या तिघी आपल्या माहेरी जाऊन बसल्या.
मला तर असं वाटू राहिलं होतं आता की तिथं घर बांधता का काय तुम्ही. त्या दोघीला तर काळजी नाही आहे. बरं झालं तू आली माय बाई, तुला तरी काळजी आहे.
हो आत्या, या गोल्याची शाळा चालू झाली ना आता, हां म्हणून यास लागलं.
हम्म, गोल्याची शाळा चालू झाली म्हणून आली, नाही तर तूही नसते आली नाही.
नाही नाही आत्या, मी म्हटलं हे इथं आहे बी नाही, बाहेर गावी आहेत तर राहतो म्हटलं अजून चार आठ दिवस, पण कायचं काही हां शाळा चालू झाली.
ताईला तर काही काळजीच नाही आहे याची. आता ताईला लेकरं बाकरं नाही त्यात मोकाट. अन जाऊ दे माय बाई, बरं झालं आली. हां स्वयंपाक बनव लवकर आणि आमच्यासाठी चहा बनवून आण बरं. हां जा लवकर चहा बनवून आण.
आता सध्याच आली मी थकून प्रवासातून, थोड्या वेळानं बनवला तर चालेल का?
आता माय बाई कशी बोलू राहिली हो तू, जान जवान पोरी तुम्ही कशा काय थकता हो माय बाई. हां तू तू का पैदल आली का? पैदल आली तू? बसनंच आली ना, अशी बोलू राहिली जशी काय पैदल आली का गावाहून इथपर्यंत. पता नाही बापा, जान जवान पोरी तुम्ही कशा काय थकता तर. तुमच्या वयात आम्ही उड्या मारू म्हटलं उड्या, आणि आता म्हणतात थोडंसं काय झालं आम्ही थकलो, आमचं हे दुखत आहे, आमचं ते दुखत आहे, बस नाटकं काय यायचे.
नाही आत्या, खरंच मला चांगलं नाही वाटत आहे.
अं, बरं स्वयंपाक बनवशील नंतर, पहिले आमच्यासाठी चहा बनवून आण बरं, चहा बनवून आण.
बरं ठीक आहे आत्या. गोलू बेटा जाय तू रूममध्ये जाय, आराम कर. हां मी चहा बनवतो आणि येतो मग मी ताजो. आणि तुझेवाले पुस्तकं गिस्तकं जे असतील का नाही, उद्यापासून शाळेत जाशील ना तू, तुझे पुस्तकं गिस्तकं सर बॅगमध्ये भरून ठेव. हां आणि मग मी येतोच ताजो, जाय तू रूममध्ये.
हो आई ठीक आहे. आता गोष्टीच करत राहशील का जाशील तू किचनमध्ये का तेही सांगा लागेल तुला आता?
हो आत्या जातो ना, आणतो चहा बनवून.
हां हां जा लवकर.
हो ठीक आहे आत्या. झोपून जा बेटा, झोपून जाय. हां झोपून जाय
नाही आई नाही, डोकं खूप दुखत आहे, खूप दुखत आहे डोकं, उलटीसारखं पण वाटत आहे, पोट पण दुखत आहे.
बेटा. तू येतो अंग पण गरम आहे, ताप आहे तुला तर.
हो आई, अन्न कसं कसं लागत आहे, मळमळ होत आहे, डोकं पण दुखत आहे.
झोप बेटा, झोप झोप.
आता माय बाई काय करू राहिली हो हे? हा अजून का झोपेतून उठलीच नाही बापा. अरे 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 किती पसारा आहे माय बाई. कोण म्हणेन हे स्वयंपाक रूम आहे म्हणून, कोण म्हणेन, पुरा पसाराच पडलेला आहे माय बाई. आता माय बाई भांडे तसेच पडलेले आहे, सकाळचे चहाचे भांडे तसेच आहे. बापा रे काय करू राहिली हे, का झोपा काढू राहिली का काय? सुप्रिया, ओ सुप्रिया, सुप्रिया.
पाय गोल्या, आजी आवाज दूर राही ना. हां आजी रागवीन ना मग मला कल्ला करीन ना. हां तू झोप बाळा. हां मी येतो ना, आजी काय म्हणते पाहतो, थोडे कामं गिमं करतो मग डबल ताजोळ येतो बेटा. हां झोपून जाईन थोडासा.
नाही आई नाही नाही, मला सोडून नको जाऊ, मला चांगलं नाही वाटत आहे, माझी तब्येत खराब वाटत आहे. सुप्रिया काय करू राहिली तिकडे, ये ना लवकर इकडे.
बेटा पाय ना, आजी पान किती कल्ला करू राहिली. हां हां मला बोलू राहिली बाबा, जाऊ दे ना मला, मी थोडेसे कामं करून बातच येतो ना ताजोळ, बातच येतो. गेली की आली.
हं, हं, नाही आई नाही नाही. आता माहिती आहे इथं लगे झोपून आराम करू राहिली का तू? हां आराम करू राहिली का? तिकडे पाय ना स्वयंपाक रूम मध्ये किती गंदगी पडायला तर कामं धंदे राहिले नाही तर आराम करू राहिली का तू? आराम करायचा टाइम आहे का? हां आराम करायचा टाइम आहे?
आत्या पाना, आत्या याला पाना किती ताप आहे. हां पा किती ताप आहे, पोट बी दुखू राहिलं म्हणते पोरगा. हां डोकंही दुखत आहे म्हणते, पाना किती ताप आहे, रातपासून तापच आला याले, काय माहीत काऊन तर
कसा काय ताप आला? हां कसा काय आला याला ताप अचानक कसा काय आला?
माहीत नाही आत्या कसा काय ताप आला काय आला तर.
हम्म काही खाऊ घातलं असेल ना त्याला गावाला उलट शिदा आपल्या मायबापाच्या घरी. हं? तिथूनच ताप आला त्याले, तिथूनच ताप आला. काही खाऊ घातलं असेल मा नाताले तिथं?
नाही आत्या, काही खाल्लं तर नाही देणं, कालपासून जेवला नाही तो. काल म्हणत होता आई म्हणे थोडं थोडं पोट दुखू राहिलं म्हणे, तर जेवण नाही करत म्हणे, तर तो जेवलाच नाही. मला वाटलं थकला म्हणून झोपून गेला असेल बाप्पा पोरगा. आणि सकाळी उठून पाहतो तर अंगसन गरम आहे. आत्या मला वाटते दवाखान्यात न्या लागन नेले, न्या लागन दवाखान्यात.
माय बाई वा, जसं काय आम्ही लेकरच नाही वागवले, तू एकटीच आहे हं? लेकरं वागवणारी. आम्ही चार चार लेकरं वागवले ना माय, चार चार लेकरं वागवले, पण आमच्या लेकराला कधी दवाखान्यात नाही नेलं माय आम्ही ना, कधी दवाखान्यात नाही नेलं. अशा कशा माया आहे काय माहित बापा तुम्ही, तुमच्या लेकरही वागवणं होत नाही. उलसं काय झालं दवाखान्यात न्या लागेल. तुम्हाला हिरवं रान दिसते ना, हिरवं रान दिसते सर. उलसं दुखलं की चाललं, उठलं सुटले की चाललं दवाखान्यात, उठले सुटले की चाललं दवाखान्यात. दवाखान्याची आदत लावून देतात ना, दवाखान्याची आदत लावून देतात. माया लेकरं जेव्हा बिमार पडत होते ना, माई सासू निंबाचा पाला हं असा मस्त ठेस ठास करे म्हटलं, निंबाचा पाल्याचा रस काढे आणि दोन वेळा दिला दिवसातून लेकराले की ताप पायाला लेकराचा. आणि लेकरू काय म्हणतं, कोण म्हणाव की बिमार होता म्हणून निरा पयालाच लागे लेकरू, हा खेळायला आणि कुदायलाच लागे निरा. आजकाल तुम्ही ना निरा दवाईची आदत लावून ठेवलेली आहे लेकराले, उठलं सुटले की चालले दवाखान्यात, उठलं सुटले की चालले दवाखान्यात.
पण आता एवढा ताप आहे तर आता लागेनच ना.
मी आणतो निंबाचा पाला, त्याचा रस काढतो आणि पाचतो त्याले. हा जाय हो तू काम करायला, काम करतो जाय, पाहतो मी त्याले. आता का माझ्या तोंडच पाहिजे का का जाशील बी?
आत्या त्याला ताप आहे ना.
<laughs> आई आई थांब ना माझं, आई थांब ना.
पहा आत्या मासाठी रडू राहिला, बसू द्या ना त्याच्याजवळ थोडा वेळ मला.
हम्म कामच पाहिजे तुम्हाला, कामच पाहिजे. थोडंसं लेकरू काय बिमार पडलं की झालं, हां आम्ही कामधंदे काही करत नाही, आम्ही आमच्या लेकराजवळ बसून राहतो. अंगावरचं करून टाकलं त्याले, पुरा अंगावरचं करून टाकलं.
पण आता तो लहान आहे, तो मा बिना राहीन का? हां राहीन का आपल्या मायबिना?
राहतात सगळे लेकर राहतात. तुम्ही एवढं अंगावर करून टाकलं त्याले की बस रे बस, कामं नाही करायला लागले पाहिजे म्हणून कामाच्या धाकानं. हा लेकराची तब्येत खराब आहे, चालली लेकराजवळ, लेकरू राहून नाही राहिलं, चालली लेकराजवळ. मग कामं कोण करीन घरातले, कोण करीन कामं? जाय हो तू, तो किचन मधला पसारा गिसारा आवर, भांडी कुंडे घासून घे, त्याला पाहतो मी, पाहतो मी त्याले, मना तू आहे मला पाहता येते त्याले, मी पाहतो त्याले, जाय तू. <laughs> आई आई
पण आत्या राहूच नाही राहिला तो, रडूच राहिला ना.
तू त्याला सोडशील तेव्हाच ना तो राहीन. हा मी पाहतो त्याले, मी का दुश्मनी नको त्याची, हा मी पाहतो त्याले, जाय तू.
बरं आत्या ठीक आहे.
आम्हाला शिकवते लगेच नाटकं, जशी की आम्ही लेकरं वागवलेच नाही, चार चार लेकरं वागवले ना, असेच वागवले का चार लेकराची माया ना मी. हां थोडंसं काय दुखलं तर चाललं यायचं नाटक, हां दवाखान्यात न्याय लागते, तिकडे न्याय लागते, दवाखान्याच्या मिसानं घुम्या फिरायला जायला लागते बाहेर, ते नाही सांगत. चालली मोठी मला शिकवायला. गोल्या ये माझोळी, हां पाय मी निंबाच्या पाल्याचा रस बनवतो मस्त आणि तुला देतो दोन वेळा दोन टाका, पाय मग तुला कसं आराम लागते तर. <laughs> आई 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 माय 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 किती अंगावर करून टाकलं बाई मा नाताले तिनं, किती अंगावर करून टाकलं. हं पाय आता आई आईच करू राहिला. बापा मी तुझ्या जेव ना, ये ना माझं, ये ना. नाही मला आई पाहिजे, आई पाहिजे, ये माझोळी ये, ये. आता नाही बाई व, काहीचा स्वयंपाक झालाच नाही का अजून? सकाळचा स्वयंपाक काय संध्याकाळी चालते का काय? अ सुप्रिया सुप्रिया झालाच नाही का हो स्वयंपाक?
अजून स्वयंपाक बाकीच आहे का?
हो ना बापा, तुमची सून मिसच पाहिजे तिला, फक्त मिस पाहिजे. हां कामं नाही करायचं, आळसपणा करायचं, मिस पाहिजे तिले. जो बसली त्या पोराजवळ, हां मा पोरगा बिमार आहे, मा पोरगा बिमार आहे, हां जो बसली त्या पोराजवळ की बस रे बस. मी गेली बाबा तिच्या रूममध्ये आणि तिला बोलली, तेव्हा कधी त्या किचनमध्ये गेली आणि कामं करू राहिली किचनमधले, नाही तर कामं धंदे तसेच सोडून त्या पोराजवळ बसून राहिली होती. मा पोरगा बिमार आहे, मा पोरगा बिमार आहे, पोरगा बिमार आहे तर हिला मिसच भेटलं. हां आळसपणा करायचं काम चोरते एक नंबरची आहे. आणता का हो जेवाले का बाहेर जावा बापा जेवाले कुठं?
आली आली आत्या आली.
आत्या झाला ना स्वयंपाक केला मी ना.
झाला का? वाळून कोण दिन मग? वाळून ताणती?
आताच जेवणार का?
नाही नाही संध्याकाळी जेवतो ना, संध्याकाळी. आता दुपारचं जेवण दुपारीच जेवीन ना का संध्याकाळी जेवीन?
नाही नाही, मी म्हटलं तुम्ही हातानं वाळून घेसान तर मी जातो थोडीशी मग पोराजवळ.
काही जायची गरज नाही त्याच्याजवळ. हां म्हणून तेवढा अंगावरचा झाला तो तू या. हां काही जायची गरज नाही, झोपला तो मस्त. आणला मी ना निंबाचा पाला भरपूर चांगला मस्त कुटकाट केला, ठेसठास केला त्याले, त्याचा रस काढला आणि दिला त्याला प्याले. हां पोरगा झोपूनच तर गेला म्हटलं. आता पाय कसा ताप उतरते त्याचा, तापच उतरते पुरा. उठले सुटले की चालले डॉक्टर जवळ, उठले सुटले की चालले डॉक्टर जवळ. आदत लागून जाते ना तशी, आदत लागून जाते. विचारता सासऱ्याला का हो? चार चार लेकरं झाले मला, पण आजपर्यंत लेकर दवाखान्यात नेलं का मी ना, नेलं का कधी?
नाही नाही, आपल्या लेकराला तर न्यायची गरज नाही पडली.
मग नाही तर काय, हे आजकालच्या पोरींना कोण सांगेन बाप्पा. कधी पाहिलं तर आपल्या मनातच लावतात, कधी कधी मोठ्या माणसाचं बी ऐकायला पाहिजे. आई, आई, आई.
काय झालं गोल्या, काय झालं तुले, काय झालं?
आई काहीच चांगलं नाही वाटत आहे मला, काहीच चांगलं नाही वाटत आहे मला. तर उलटी बी झाली. आजीनं निंबाच्या पाल्याचा रस दिला होता, तुला कडू कडू होता, पहिला तर मला उलटी झाली. अरे बाप्पा गोल्या, तुले मी ना निंबाच्या पाल्याचा रस दिला होता प्याले, तो उलटी करून टाकला का तुला? उलटी केला लगे, मग कसं काय आराम येईन तुले?
बाप्पा गोल्या तुला तर ताप आहे दिले, लय ताप आहे.
हो आई, हो. थांब तुला डबल देतो हां, मग तुला चांगलं वाटेल. थांब देतो तुला डबल.
आत्या तुम्हाला म्हणू राहिली मी, म्हणू राहिली हां याला दवाखान्यात घेऊन चला म्हणून म्हणू राहिली, तुम्ही ऐकू काऊन नाही राहिल्या, काऊन नाही ऐकू राहिला तुम्ही?
सुप्रिया कधीच ऐकत जाय, कधीच ऐकत जाय कोणाचं.
नाही आत्या ताप आहे म्हटलं जास्त पोराले म्हणून म्हटलं.
आमच्या लेकराला काय कधी तापच नाही आले का? हं तापच नाही आले कधी? आमच्या लेकराला तर हमेशा आराम येत जाय. हं निंबाचा पाला दिला की त्याचा रस पाजला की येते ना आराम, येते ना, माहिती आहे ना मला. हां दोन तीन वेळा दिला दिवसातून की झालं ताप पाहिजेच नाही रा.
पण आत्या
पण घेऊन काही नाही, मी आणू राहिली निंबाच्या पाल्याचा रस घेऊन जाय पोराला रूममध्ये. हां येऊ राहिली मी त्याच्याजवळ, जा लवकर.
आत्या
ऐकत जाय ना मा, ऐकत जाय ना, कधीच ऐकत जाय.
चल बेटा रूममध्ये चल.
कधी ऐकतील काय माहित बापा, या कधीच नाही ऐकत, आपल्याच मनाची लावतात.
सुनबाई दवाखान्यात जातो म्हणते, पोराला घेऊन तर जाऊ दे ना.
काय हो बापा, तुम्हाला काय हिरवं रान दिसते का? हं? पैसा आहे का? पैसा आहे का जवळ? हां आहे तर का उडून टाकाव का पुरा पैसा? एवढा का ताप आहे का? हलका हलका ताप आहे. हं यायला आदत आहे ना एवढ्याशा गोष्टीची एवढी करून सांगायची. हां मी देऊ राहिली ना त्याला दवाई, देऊ राहिली ना, असं आहे का नाही देऊ राहिली म्हणून?
तू या तर नांदी लागणं बेकार आहे, बेकार आहे.
चुपचाप बसत जा तुम्ही. आई लय डोकं दुखत आहे, लय डोकं दुखत आहे माया. आई बाबाला फोन लाव ना, फोन लाव ना बाबाले, कधी येतात विचार ना.
बरं ठीक आहे, लावतो बाबाला फोन लावतो, थांब.
हॅलो, हां बोल सुप्रिया, काय म्हणून राहिली?
हॅलो गोल्याचे बाबा, मी काय म्हणत होती, काल आम्ही गावाहून आलो, हां तुम्हाला सांगितलं होतं ना की हलकं हलकं डोकं दुखत आहे म्हणून गोल्याचं.
हां दुखतच आहे का अजून? मला वाटलं होतं आला असेल आराम. अं, दुखतच आहे का?
हो दुखतच आहे म्हणजे आता त्याला ताप बी आला.
ताप बी आला का?
हो ताप बी आला त्याला आता.
मग त्याला दवाखान्यात घेऊन जाय ना.
म्हटलं होतं मी नात्याले की त्याला दवाखान्यात नेतो, पण आता मी दवाखान्यात न्यायची काही गरज नाही म्हणे. हां मी घरगुतीच दवाई देतो म्हणे त्याला, म्हणे निंबाच्या पाल्याचा रस गीस देतो म्हणे, ताप उतरून जाईल म्हणे त्याचा. दिला आत्यानं दोन बार निंबाच्या पाल्याचा रस दिला, एक बार दिला तर पोरानं उलटी केली, आता डबल जबरदस्तीने दिला आत्यानं त्याला. पोराला काही आरामच नाही आहे. हां पोरगा कसाचा कसा करू राहिला.
मग वाट कायची पाहू राहिली? घेऊन जाय ना त्याला दवाखान्यात घेऊन जाय.
पण आत्या म्हणते ना काही जायची गरज नाही, हं पैसे नाही म्हणते माझं.
मी पाठवतो तुला पैसे, घेऊन जाय त्याला दवाखान्यात. जाय लवकर जाय, अजून टाईम नको लावू. हां जाय त्याला घेऊन लवकर दवाखान्यात.
पण आत्या
आईचा विचार नको करू, पहिले तिला दवाखान्यात घेऊन जाय, नंतरची नंतर पाहू. मग मी बोलीन आईसोबत. जाय पहिले तू दवाखान्यात तिला लवकर घेऊन, टाईम नको लावू जास्त. मी बस पैसे पाठवतो तुले, जाय तिला दवाखान्यात घेऊन.
बरं ठीक आहे, जातो मग.
सध्याच नाही,
पण जेवायला गेवायला द्यायचं बाकी आहे ना आता की त्याले?
जेवण खाऊन नंतर होत राहील, तू पहिले तिला दवाखान्यात घेऊन जाय.
बरं ठीक आहे.
बापा रे, या महिन्यात लयच लाईट बिल आलं. हे लाईट बिल होय का काय होय? लयच लाईट बिल आलं या महिन्यामध्ये तर. आता थंडीच्या ना तर फॅन बी जास्त नाही चालू, कूलर बी बंद आहे, तरी एवढं बिल.
हो ना बापा, तुमच्या सुना एवढी थंडी आहे तरी फॅन चालू ठेवतात म्हटलं. आणि कपडे हाताने धुत्या, वॉशिंग मशीनमध्ये धुतात. हां, वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतात म्हणून एवढं बिल आलं, म्हणून आलं एवढं बिल. ते लाईट काही जपून नाही वापरत ना. हां, हे रूममध्ये नाही राहत तरी त्याच्या रूमचे फॅन चालू राहतात. हां, रात्रंदिवस त्याला फॅन पाहिजे, त्याला वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवायचे आहे, त्याला हातानं कपडे धुवायची जीवावर येते, कपडे नाही धुवा वाटत हातानं, वॉशिंग मशीनमध्ये धुतात म्हणून तेवढं बिल येऊ राहिलं. लाईट कधीच बंद करत नाही, कधीच नाही, मीच लाईट बंद करतो. मग एवढं बिल नाही तर काय येईन बापा, मग येणारच आहे ना बिल. त्याला काही कदर नाही आहे ना पैशाची, काही पैशाची कदर नाही. पैसा नाही कमावा लागत ना त्याला, पैसा नाही कमावा लागत म्हणून त्याला पैशाची कदर नाही. त्याला तर हिरो रान दिसते बापा, हिरो रान दिसते पुरं. म्हणणार तुम्ही किती म्हणणार? हां, म्हणून म्हणून मी पागल झाली, त्याले पागल झाली. ऐकत नाही ना ते, ऐकत नाही.
पण एवढं लाईट बिल?
येणारच आहे ना, येणारच आहे, मला माहीतच होतं येईन म्हणून जास्त लाईट बिल. किती सांगू बापा त्याले, सांगू सांगू थकली मी आता. त्याला कोणता पैसा कमावा लागते आणि कोणतं लाईट बिल भरावं लागते, लाईट बिल मला भरावं लागते, मला माहीत आहे ना. आता पाहा ना तुम्ही, त्याला वॉशिंग मशीन लावू देतो का मी? हं? हातानं कपडे धुवा, एवढं बिल कोण भरीन बापा, कोण भरीन एवढं बिल? त्याला कोणता पैसा लागते, कोणता पैसा भरा लागते, त्याला हिरो रान दिसते. आपल्या बापाच्या घरी बरोबर त्याला हित सुचते, इथं नवऱ्याच्या घरी हित नाही येत त्याला. आपल्या मायबापाच्या बरोबर हित आहे, नवऱ्याचं हित नाही त्याला. त्याला तसं वाटते इथं पैसा झाडालाच लागते, झाड हलवले की आला पैसा. आई, आई.
थांब बेटा थांब, हां लवकरच जाऊ आपण दवाखान्यात, लवकर जाऊ, तुला चांगलं वाटेल मग. चाल दवाखान्यात चाल.
आता माय बेव सुप्रिया, अ सुप्रिया कुठं चालली हो तू? कुठं चालली बॅग गिग घेऊन लगे कुठं चालली तू?
आता कुठं नाही, गोल्याला घेऊन दवाखान्यात चालली मी. दवाखान्यात चालली त्याला घेऊन. त्याला ताप लय आहे, ताप वाढलाच त्याचा, डबल ताप वाढला त्याचा, ताप उतरायचं नाव नाही गुराला, त्याला दवाखान्यात घेऊन चालली मी.
दवाखान्यात घेऊन चालली. पैसे कोण दिले, कोण दिले पैसे?
गोल्याच्या बाबांनी दिले. गोल्याच्या बाबाला मी फोन केला, सांगितलं याची तब्येत खराब आहे, तर ते म्हणे लवकर दवाखान्यात घेऊन जाय म्हणे, मी पाठवतो म्हणे पैसे. तर त्यानं पाठवले पैसे.
असं असं त्याने दिले आहे ना पैसे. मी दवाई दिली होती ना त्याला, म्हटलं होतं ना त्याला, मी त्याला दवाई दिली, ताप उतरला असता त्याचा. हां, फालतूच्या फालतू दवाखान्यात जाशील, हां दोन तीन हजार रुपये घेऊन घेतो डॉक्टर.
जाऊ गेले आता पैसे, पण मग पोराची तब्येत तर चांगली होईल.
मी दवाई दिली त्यानं बी चांगलं वाटते ना, त्यानंही चांगलं वाटते. धीर तर धर थोडी, हां धीर धर ना.
नाही नाही आता पोराची एवढी तब्येत खराब आहे तरी तुम्ही कशी का म्हणता धीर धर म्हणून?
का आम्हाला लेकरच नव्हते, आम्ही ना दवाईच नाही दिला, आमच्या लेकराच्या तब्येतच खराब नाही झाला का तुझ्याच सगळं करत होतो आम्ही.
आता तुमचं बरोबर आहे, पण मग पोराला आराम नाही उराल तर मी काय करू, मी काय करू त्याच्यात? मी चालली त्याला दवाखान्यात घेऊन.
हम्म घुम्या फिरायचा बहाणा आहे, काय दवाखान्यात जायचं आहे तुला, घुम्या फिरायला पाहिजे ना बाहेर.
नाही आता असं नाही आहे.
माहीत आहे मला कसं आहे तर. जा त्याला घेऊन जा रूममध्ये, मी देतो त्याला दवाई. हां जाय तू त्याला घेऊन, काही दवाखान्यात गिवाखान्यात न्यायची गरज नाही, छोट्या छोट्या गोष्टीवर चालले दवाखान्यात.
पण आता
पण गिन काही नाही. आणि त्यालाही सांगतो मी आता समजून. हां तो बी लय पैसे पाठवू राहिला तुला आजकाल, त्यालाही सांगतो समजून. लय पैसा आला आणि त्याच्या तो सांगतो त्याला बी. तुला ऐकून येऊ राहिलं मी काय म्हणून राहिली? हं? ऐकून येऊ राहिलं? जाय त्याला रूमात नाही घेऊन. हां येऊ राहिली मी दवाई घेऊन त्यासाठी. उठलं सुटले की चालले दवाखान्यात, उठलं सुटले की चालले दवाखान्यात.
अरे वहिनी, आणि आई काऊन बोलू राहिली एवढी?
आई, आई.
आणि हा गोल्या काऊन रडू राहिला? आई काऊन बोलू राहिली?
जाय हो म्हटलं ना तुले.
नाही आता मी दवाखान्यात घेऊन जाईन मा पोराला, घेऊन जाईन मी दवाखान्यात.
हम्म, लय पैसा आला ना तुम्हाला, हिरवरान दिसते, तुम्हाला कमावा नाही लागत ना पैसा, म्हणून तुम्हाला तसं वाटते.
आई, वहिनी, काय झालं?
काही नाही भाऊजी, गोल्याला रातपासून ताप आहे. हां त्याचा ताप उतरूच नाही राहिला. आत्याला म्हटलं मी दवाखान्यात घेऊन जातो, तर आता म्हणते नाही म्हणते, दवाई देतो म्हणते त्याला, चांगली होऊन जाईन म्हणते त्याची तब्येत. पण आत्यानं दवाई दिल्यावर बी ताप काही उतरला नाही याचा. म्हटलं दवाखान्यात घेऊन जातो, त्याच्या बाबा म्हणे जास्त तब्येत खराब व्हायच्या पहिले दवाखान्यात घेऊन जाय, पण आता नाहीच म्हणून राहिली.
काऊन आई, तू काऊन नाही म्हणून राहिली वहिनीले?
अरे बापा, काही एवढा ताप नाही ना, उतरते ना ताप, उतरते ना. तुमच्या तब्येत काही खराब झाल्याच नाही का लहानपणी? हां, मी ना काय घरगुती दवा दिल्याच नाही का तुम्हाला? आणि तुम्हाला आराम आलेच नाही का? हां, हे तर अशी करू आली की बस रे बस.
नाही भाऊजी, तुम्ही हात लावून पा पोराले, पा किती संत पेलाय पोराचा अंग पा.
हो वहिनी, बरोबर बोलला तुम्ही, खरंच गोल्याला लय ताप आहे, लय ताप आहे पोराले.
पा बरं, एवढा ताप असल्यावर बी आता म्हणते दवाखान्यात नको घेऊन जाऊ, आराम येते म्हणते पोराले, तब्येत खराब होतच असतात म्हणते लेकराच्या.
नाही नाही नाही, व्हायरलच चालू आहे. माझ्या दोस्ताच्या पोराची बी तब्येत खराब आहे, व्हायरलच चालू आहे म्हणते.
मग आता
आता मग काय, चला दवाखान्यात घेऊन त्याले.
बापा, मी दवाई दिली ना त्या पोराले, थोडासा आराम तर कर म्हणा. हां, थोडी वाटतं पाय.
नाही नाही आई, पोराला जास्त ताप आहे, दवाखान्यात न्यावं लागेल त्याले. चला वहिनी, चला तुम्ही, मी घेऊन जातो तुम्हाला, चला.
ऐकत नाहीत बापा, हे ऐकत नाहीत.
आई, तुला दिसत नाही का? दिसत नाही का पोराला किती ताप आहे, पोरगं किती रडत आहे, समजत नाही का तुले? हां वहिनी, चला तुम्ही, आईचं नका ऐकू, चला तुम्ही, मी दवाखान्यात घेऊन चालतो तुम्हाला, चला लवकर गोल्याला घेऊन. आई, गोल्याला जर ताप वाढला जास्त तर मग काय करशील तू? घेशील का जबाबदारी? ताप जास्त आहे दिले, थोडासा असता तर काहीतरी, हां मामूली ताप असता तर, ताप जास्त आहे पोराले. वहिनी चला तुम्ही, चला, टाइम वेस्ट नका करू इथं, चला लवकर. आई, तुला काय एवढी नाही समजत का किती ताप आहे तर पोराले? हं? जबाबदारी घेतं का तू पोराची, घेतं का? पैसे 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 करत राहतात, काय करतो त्या पैशाचं? हां, पोरगं किती बिमार आहे तुला दिसत नाही का? वहिनी, आतापर्यंत तुम्ही वाट पाहायचीच नव्हती. हां, मला फोन करून तुम्ही बोलून गेले पाहिजे होतं, मी तुम्हाला घेऊन गेलो असतो दवाखान्यात. नाही एवढ्या वेळची कायची वाट पाहू तुम्ही, कायची वाट पाहू राहिली?
आताच म्हणत होत्या मला असा ताप येतच राहते, अन् काय दवाखान्यात जावं लागते का बार बार? हां मी म्हणे निंबाचा पाला देतो म्हणे, त्याचा रस पाजतो म्हणे, ताप उतरून जाते म्हणे, आताच म्हणत होत्या. आताच आतापर्यंत टाइमपास केला माया.
आई, शोभते का तू असं? शोभते का? एवढा ताप आहे पोराले तरी त्याले अं, घरगुती दवाई देऊ राहिली तू, शोभते का तू असं?
मला वाटलं बापा अशीन कमी ताप, म्हणून मी ना म्हटलं बापा. मला काय माहित बापा एवढा ताप आहे म्हणून.
काऊन तू दवाई दिली तुला दिसलं नाही? दिसलं नाही तुले?
काय बापा, आम्ही ना कधी दवाखान्यात गेलो नाही बापा, आम्ही ना काही दवाया घेतल्या नाही डॉक्टरच्या. हां, आम्ही घरगुतीच इलाज करतो बापा, आणि आमचं आम्हाला आराम येऊन जाते.
तुला आराम येते याचा अर्थ आहे का पोराले बी आराम येईन म्हणून? चांगलं नाही आई असं, चांगलं नाही आहे.
मला काय माहित रे बापा की एवढी तब्येत खराब होईल म्हणून पोराची.
वहिनी, आता तुम्ही एक मिनिट बी इथं टाईम नका लावू, चला लवकर त्याला घेऊन चला लवकर.
हो भाऊजी, चला चला.
आई, या विषयावर तू नंतर बोली मी त्यासोबत, चला वहिनी पहिले चला तुम्ही. मी तुला पहिलेच म्हणत होतो की सुनबाईले पोराला घेऊन जाऊ दे दवाखान्यात जाऊ दे, तूच ऐकत नव्हती.
मला काय माहित बापा की पोराला आराम येणारच नाही, एवढी तब्येत खराब होईल.
समजायला पाहिजे होतं ना तुले. बरंच झालं दीपक आला लवकर घरी.
हो बापा, झाली आता गलती, आता काय करू मग?
डबल अशी गलती नको करशील.
बरं बापा, ठीक आहे.
अशी कोणावर जबरदस्ती नको करत जाऊ. हां,
झाली ना गलती बापा, झाली ना, मान्य करतो ना मी.
जेव्हा सुनबाई तुला म्हणून राहिली पोराची तब्येत रातपासून खराब आहे, रातपासून खराब आहे, तू तूच लावू राहिली, तू तूच लावू राहिली, त्या पोराची गोष्ट नव्हती ऐकू राहिली.
मला वाटलं बापा पोराजवळ बसासाठी काम चोरपणा करायसाठी करू राहील ते तसं, मला असं वाटलं होतं.
काय माहित तुला काय वाटलं होतं आणि काय नाही, तर तुला काही ना काही वाटतच राहते.